पुढची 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 खाली बसा.
विनोद भोसले यांचे वडील बबन भोसले आणि कुस्ती निवेदक सुरेश जाधव यांना 200 रुपये इनाम दिले. धन्यवाद.
ओ वस्ताद.
खरं सांगतो, आमचे सहकारी मित्र ज्येष्ठ पत्रकार संतोषभाऊ कुंभार आणि आपल्या कर्जोशीचे सुपुत्र शिवाजीदादा भोसले कुठे होते, त्यांचं सुद्धा विशेष सहकार्य आहे. कुस्ती म्हणजे कुस्तीच लागलेली आहे.
बाळू जमादार, आपण खाली यायचं इथं.
महान भारत केसरी, ज्या पैलवानांना प्रीतपाल फगवाडा, जस्सा पट्टी, भोला पंजाबी, गौरव मचवारा, जम्मू बिनिया, उमेश मथुरा अशा एक नाव अनेक पैलवानांना चारी मुंड्यात चित मारला असा सिकंदर शेख, गंगावेश तालीम कोल्हापूर, विश्वास हरुगलेंचा पठ्ठा, सुप्रसिद्ध पैलवान रशीद शेख यांचा चिरंजीव आणि पैलवान हुसेन शेख यांचा बंधू आणि त्याच्याबरोबर लढणारा विक्रम कुमार. बाळू जमादार, आपण मानसिंग काळे यांना भेटायचं आहे.
जाधव सर, आतापर्यंतच्या कुस्ती मैदानात कॅशची भूमिका कॅशियर म्हणून जबाबदारी पार पाडली ते बँक ऑफ बडोद्याचे वसंत पाटील आणि यशवंत पारळे सर या दोघांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. अतिशय कटाक्षपणे त्यांनी आपली जबाबदारी पार पाडलेली आहे.
हो, धन्यवाद आहे खजिनदार साहेब. काही होऊ शकतं काही. पंच म्हणून सर्जेराव पाटील दादा आहेत, प्रकाश काळे वस्ताद तिथं आहेत आणि स्वतः आबासाहेब पाटील आहेत, ज्यांनी या फोंड्या माळावरती लाखो कुस्ती शौकीन गोळा करण्याची किमया साधली. किमया, टाळी वाजवा जरा. आणि हाच आवाज विधान परिषदेत गेला पाहिजे, हात उंचावून दरेकर साहेबांच्या शेजारी जाणार नव्हता. अरे वा, कुस्ती पहा. आयोजक, संयोजक आणि कब्जा घेतलेला आहे सिकंदर शेख. पैलवानाचा बोजा पैलवानाला सर्व जाणार. तुमच्या आमच्यावरती बोजा पडला तर आतड्याची गुंडळी मागणं बाहेर येईल. एवढं सोपं नाही. हजारानं जोर मारतोय, हजारानं बैठक मारतोय सिकंदर शेख. आणि विक्रम कुमार सुद्धा दंड बैठका मारणारा पोरगा आहे. आपलं पोरग मात्र भज्या बघतोय, जिलेबी मागतोय. काय तब्येत आहे. सुरुवातीला गरीबा घरचा पैलवान, पण 40-45 गाडीचा मानकरी आहे सिकंदर शेख मोहोळचा.
कुस्ती पहा, शांतता राखा. गेल्या 4-5 वर्षापासून नंबर 1च्या जोडीत लढणारा पैलवान सिकंदर आज आपल्या ससेगाव मध्ये लढला आणि लंगोटा कडवी नदीत नेऊन सोडला म्हणजे पैलवान होत नाही. त्याला अखंड साधना आहे, खडतर तपश्चर्या आहे, भरपूर मोठा त्याग आहे. 5-25 वर्ष लाल मातीची सेवा करायला लागते तेव्हा अशी जोड होत्या. तुमच्या नाही तर आमच्या घरात एखादं पोरग जरा तालमीक जायला लागलं, जरा गोर गोमट गुळगुळीत दिसायला लागलं का आईला वाटतं सुनाचं तोंड कवा बघेल. आणि झोळी झोळी झोळी.